नमस्कार मित्रांनो, स्त्री जेव्हा तुम्हाला पसंत करते तेव्हा हे इशारे नक्कीच देते. प्रत्येक पुरुषाने हे तीन इशारे नक्की ऐकावे. इश्कबाजी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी जर कोणी परस्त्री तुमच्यावर प्रेम करते तेव्हा ती प्रत्येक गोष्टी तुमच्याबरोबर इश्कबाजी करेल. या व्यतिरिक्त ती चुटकुले सांगून तिचं तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करते. तुमच्यासोबत पण असं होतं का? होत असेल तर नक्कीच ती स्त्री तुमच्याबद्दल विचार करते. मित्रांनो, तुमच्या प्रेमसंबंधात असल्याची नक्कीच शक्यता आहे. दुसरं म्हणजे जेलसी फील करणे. मित्रांनो, खूपच सोपा आणि महत्त्वाची पद्धत आहे. कोणतीही स्त्री इशारे समजणं अवघड आहे, पण आपण हा एक इशारा असा आहे की कोणत्याही परस्त्री सहकर्मीच्या जवळ असेल तर तिला जेलसी फील होते आणि असं तेव्हा होतं जेव्हा ती तुमच्या प्रेमात असते. ती तुमच्यासोबत काही वेळ बोलली नाही, कारण जी महिला तुमच्यावर प्रेम करते ती तुम्हाला कोणा दुसऱ्यासोबत नाही पाहू शकत. त्यावरून ती समजून जाऊ शकता की ती तुमच्यावरती प्रेम करते. आणि तिसरं म्हणजे की मित्रांनो, ती तुमच्यावर प्रेम करते आणि स्त्री तुमच्याकडे आकर्षित पण आहे, तुम्हाला प्रेमाने पाहते, ती तुमच्याकडे आकर्षित होते. मित्रांनो, तेव्हा तुम्हाला पाहायचं की ती स्त्री तुमच्याकडे कशी पाहते, कारण अशा वेळी ती तुमच्याकडे खूप मोहक पद्धतीने पाहते. कारण काही स्त्रिया पुरुषांसोबत पाहताना खूप मोहक पद्धतीने पाहतात आणि तुम्ही जर तिच्याकडे पाहिलं तर त्या लाजेने मान खाली घालतात. मित्रांनो, आणखी एक म्हणजे तुम्हाला ती मेसेज करेल, पण मित्रांनो, ती मेसेज करण्याची वेळ सामान्य नसते. म्हणजे समजून जा की प्रेमात पडलेली स्त्री, कारण काही महिला तुमच्यासोबत समोर बोलत नाहीत, पण ती तुम्हाला रात्री मेसेज करते, चॅटिंग करते, रोमॅन्टिक बोलते, तेव्हा समजून जा की ती तुमच्या प्रेमात आहे, ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून कळकळीची विनंती करते. धन्यवाद.